नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Aapla Krushi Mitra Sachin Bhate, गाव टाकळीमाळी, पोस्ट पिंपरी राजा, तालुका जिल्हा औरंगाबाद. शेतकरी बंधूंनो, आज मी आलो आहे शेतामध्ये गव्हाला फवारणी करण्यासाठी. शेतकरी बंधूंनो, आपण पण गव्हावर फवारणी करत करतात का? करत असाल तर नेमकी कोणती फवारणी करतात, काय करतात? आता व गहू सध्या आमचा वंबीमध्ये आहेत, तर आम्ही वंबीमध्ये दाणे भरण्यासाठी असे इकडे का दा वंबीमध्ये दाणे भरण्यासाठी आम्ही आज फवारणी करतोय. दाण्याची पोषण चांगलं होण्यासाठी तसेच वजन वाढण्यासाठी फवारणी करतोय. तर शेतकरी बंधूंनो, आपण गव्हावर I C L कंपनीचे झिरो एकोणपन्नास बत्तीस हा ग्रेड, वॉटर सोल्युबल ग्रेड आपण गव्हावर फवारणीसाठी घेणार आहेत. तर याच्यामुळं गव्हाच्या वंबीमध्ये दाणे भरण्यासाठी चांगली मदत होणार आहे आणि वजन वाढण्यासाठी चांगला फायदा होणार आहे. तर हे आपल्याला एका लिटर पाण्यासाठी तीन ते चार ग्रॅम हे आपल्याला वापरायचं आहे. म्हणजे आपण पंधरा लिटरच्या प्रमा पंधरा लिटरच्या पंपाला हे साठ ते पंच्याहत्तर ते शंभर ग्रॅमपर्यंत आपण हे वापरू शकतो. तर एका लिटर पाण्याला तीन तीन ते पाच ग्रॅमपर्यंत याचं प्रमाण आपण वापरायचं आहे. या खतामुळं आपल्या गहू असो, भाजीपाला असो, दुसऱ्या सगळ्या पिकामध्ये वजन वाढण्यासाठी, क्वालिटी येण्यासाठी आणि शायनिंग, चकाकी जे आपण म्हणतो तर ते येण्यासाठी याचा चांगला फायदा होणार आहे. तर आपण हे I C L कंपनीचं झिरो झिरो एकोणपन्नास बत्तीस याची फवारणी करणार आहेत. तसेच आपण अजून त्याच्यामध्ये त्याच्यासोबत ग्रोटेक कंपनीचे हे ग्रो पॉवर मिक्स याची फवारणी करणार आहे. एका लिटर पाण्याला आपण हे दोन दोन मिली दोन ग्रॅम वापरणार आहेत. तर हे ग्रो पॉवर मिक्समुळं याच्यामध्ये सहा प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य चिलेटेड फॉर्ममध्ये आहेत. तर याच्यामुळं तुमचं गव्हाची क्वालिटी चांगली राहणार आहे, दाण्याची चकाकी, शायनिंग, याच्यामध्ये zinc, ferrous, manganese, copper, boron, molybdenum असे सहा प्रकारचे घटक आहेत. याच्यामुळं तुमच्या गव्हाची क्वालिटी तर चांगली राहणारच आहेत. तसेच शायनिंग वगैरे चकाकी चांगली येणार आहे, हिरवेपणा चांगला येणार आहे. तर आपण हे प्रति लिटर पाण्याला दोन ग्रॅम घेणार आहेत. तर हे ग्रो पॉवर मिक्स आपण प्रति लिटर पाण्याला दोन ग्रॅम घेणार आहेत आणि त्याच्यासोबत हे ग्रोटेक कंपनीचे मेडेक्स हे ॲमिनो ॲसिड आहे याच्यामध्ये पासष्ट टक्के, तर हे ॲमिनो ॲसिड आपण त्याच्यासोबत घेणार आहेत. हे एका लिटर पाण्याला दोन मिली असे या तिघा तीन औषधाची फवारणी आपण गहू पिकासाठी घेणार आहेत. तर याच्यामुळं या फवारणीमुळं फायदा काय होणार आहेत की गव्हाची वंबी चांगली भरणार आहे, दाणे चांगले पोसणार आहेत आणि वजन वाढण्यासाठी याचा चांगला फायदा होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण हे पा करत असताना आपण हे पावडर फॉर्ममध्ये आहेत, तर आपण हे व्यवस्थित कालून घ्यायचं आहे, जेणेकरून ते वे चांगलं विरघळेल. पाणी जास्त घ्यायचं आहे, वॉटर सोल्युबल खते त्याची सोल्युबिलिटी चांगली आहे. आपण याला असं व्यवस्थित कालून घ्यायचं आहे.
हे ग्रो पॉवर मिक्स आपण आता याच्यामध्ये टाकणार आहेत. हे खत टाकल्यानंतर व्यवस्थित आपण द्रावण तयार करून घेणार आहेत. आणि याच्यामध्ये हे मेडेक्स एका लिटर पाण्याला दोन एम एल च्या हिशोबाने आपण पाच टाक्याचं द्रावण करतोय. याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि प्रत्येक पंपाला औषध टाकत असताना व्यवस्थित आपल्याला त्याला ढवळून घ्यायचं आहे. मध्ये जास्त अर्धा अर्धा मारतो.